पप्पू जरा डबं उघड ना तो.
का? कसलो आता?
काय माहिती नाही, तो मुंबईसून आणलास तो उघडत नाही माका. कंटाळले कधीपासून उघडून उघडून.
ताईन दिलेलो नाही हो.
ताईन दिला, तूच सांगतोस ताईन दिला म्हणून. काहीतरी खाऊक बिऊक दिला नसा.
डब्यात नाही.
चिवडो सांगितलं होते ना करून दे म्हणून, तो बी दिला नाही ना डब्यात ना.
उघडता खाया खाली का बोलू?
अरे उघडलं काय रे ता भरपूर आहे, चिवडोचा वाटता तो.
वा आणलेला. चिवडो नरम असता, नरम नरम लागता काय का?
काय रे?
मस्करी करतात की तुम्ही माझी?
काय ता बाबा, अरे माका वाटलं खाव काय दिला ना, चिवडो करून देऊ सांगितलं होते तो की काय म्हटलं करून दिला ना.
हा. हा.
डब्यात ना ती साडी कशा देऊशे माका सांग.
तुका माहिती होत असं समाज.
नाही शपथ नाही माका माहिती,
हा, खरं सांगतो.
खरोखर नाही माका माहिती.
ठीक आहे, ताईची बघतोय आता.
आता तू आणलंस आणि मी आता थंयसरलो आणून उघडाय ना माका, म्हणून तुका उघडूक सांगितलंय.
बघते बघते ताई का आता बघते. चल.